मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या दोन कोटी एकोणसाठ लाख महिला पात्र आहेत. त्यांना जानेवारी महिन्याचा लाभ वीस तारखेनंतर मिळणार आहे. लाडक्या बहिणीच्या अर्जाची सरसकट पडताळणी होणार नसून ज्या जिल्ह्यातून तक्रार येईल त्याच मुद्द्यावर तेथील अर्जाची पडताळणी होईल, असे महिला व बाल विकास विभागाने स्पष्ट केलं आहे. तत्कालीन राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना सुरू केली आणि तीन महिन्यात तब्बल दोन कोटी चाळीस लाख महिलांनी ऑनलाईन अर्ज केले. सर्व अर्जाची पडताळणीसाठी तालुकास्तरीय समित्या नियुक्त करण्यात आल्या. समितीनंतरही कागदपत्रे पाहून अर्जाला मंजुरी देत जिल्हास्तरीय समितीकडे अर्ज पाठवले. त्या ठिकाणी पण बहुतेक अर्जांची मंजुरी मिळाली. अर्जदार महिलांना शासकीय कार्यालयामध्ये विविध कागदपत्रे तथा दाखले काढण्यासाठी हेलपाटे मारायला लागू नयेत म्हणून कागदपत्राची अट देखील थोडंफार कमी करण्यात आली. पण प्रत्येक लाडक्या बहिणीचे स्वयंघोषणापत्र घेतले. आता त्या अर्जदार लाडक्या बहिणींमध्ये पन्नास लाखहून अधिक अर्ज अपात्र असल्याचे बोलले जात आहे. पण राज्यातील सर्व जिल्ह्यातील अर्जाची सरसकट पडताळणी अंगलट येऊ शकते, म्हणून त्या जिल्ह्यातून योजनेतील अर्जदारासंदर्भात तक्रार येतील तेथीलच अर्ज तक्रार येईल त्या जिल्ह्यात पडताळणी करण्यात येईल. सगळ्या जिल्ह्यामध्ये पडताळणी नाही करणार, कारण ते सगळं गेलं की नाही खूप टाईम वेस्ट होणार आणि हे सगळं अंगलट येणार. तक्रार केल्यानंतर जिल्हास्तरावरील अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातील निर्णय घेण्याचा असल्याचेही महिला व बाल विकास विभागाचे आयुक्त कैलास पगारे यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सर्व अर्जाची सरसकट पडताळणी होणार नाही. ज्या जिल्ह्यातून अर्जासंदर्भात तक्रारी प्राप्त होतील त्या अनुषंगाने त्या जिल्ह्यातील अर्जाची पडताळणी स्थानिक पातळीवर होईल. योजनेतील पात्र लाभार्थींना जानेवारीचा हप्ता पुढच्या काही दिवसात मिळेल. आता तक्रारीचे स्वरूप तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे काय होणार आहे की चारचाकी गाडी असेल तर याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर सारखं सारखं तेच बोलण्याचं काय अर्थ नाही आहे, तर ते तुम्हाला माहीतच असेल वार्षिक उत्पन्न वगैरे किती असायला पाहिजे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नसलं सबस्क्राईब करा. धन्यवाद.